नमस्कार, आपण पाहत आहात A.k Maharashtra live news. नमस्कार, आपण पाहत आहात A.k Maharashtra live news. Talwada येथील भूमिगत नाली बांधकाम भ्रष्टाचार प्रकरणी तलवाडा ग्रामपंचायत समोर सामाजिक कार्यकर्ते रोशन विठ्ठल हत्ते यांचे उपोषण दिनांक 14 ऑगस्टपासून सुरू झालेले आहे आणि आज उपोषणाचा दुसरा दिवस असून गेवराई तालुक्यातील तलवाडा ग्रामपंचायत अंतर्गत करण्यात आलेल्या भूमिगत नाली बांधकाम कामाचा मोठा भ्रष्टाचार झाला असून यासाठी तलवाडा येथील सामाजिक कार्यकर्ते रोशन विठ्ठल हत्ते हे बुधवारी दिनांक 14 ऑगस्ट रोजी तलवाडा ग्रामपंचायत समोर आमरण उपोषणाला बसले आहेत. जोपर्यंत दोषीवर कारवाई होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहणार आहे, असे निवेदनात म्हटलेले आहे. आज दुसरा दिवस असल्यामुळे सामाजिक कार्यकर्ते रोशन विठ्ठल हत्ते यांची प्रकृती खालावलेली दिसत आहे. धन्यवाद. दररोजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमचे A.k Maharashtra live न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी मुख्य संपादक आकाश कांबळे.